प्रभाग क्रमांक अकरा मधील राजीवनगर परिसरात झालेल्या जाहीर सभेत आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार देवेंद्र कोठे यांच्या भरीव विकासाच्या अभिवचनांनी नागरिकांची मने जिंकली. लिंगायत समाजाचे प्राबल्य असलेल्या या भागात झालेल्या सभेला नागरिकांची मोठी गर्दी आणि उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. प्रभाग क्रमांक अकरामध्ये रस्ते, ड्रेनेज, पाणी पुरवठा यासाठी बारा कोटी रुपयांची कामे मंजूर असून त्यातील नऊ कोटी रुपयांची कामे प्रत्यक्ष सुरू असल्याची माहिती देत दोन्ही आमदारांनी भविष्यातही प्रभागासाठी मोठ्या प्रमाणात निधी आणण्याचा शब्द दिला. या घोषणेमुळे सभास्थळी उपस्थित नागरिकांमध्ये उत्साह संचारला. यावेळी व्यासपीठावर आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार देवेंद्र कोठे, गुरुशांत धुत्तरगावकर, भाजप उमेदवार युवराज सरवदे, शारदाबाई रामपुरे, मीनाक्षी कडगंची, अजय पोन्नम, राजकुमार हंचाटे, प्रकाश मंता, गणेश चौरे आदी उपस्थित होते. आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी कन्नड भाषेत नागरिकांशी थेट संवाद साधत सोलापूर शहरातील विकासाचा आढावा मांडला. शहरात विमानसेवा, I T park, समांतर जलवाहिनी आणि आठशे ब्याण्णव कोटींची समतोल पाणी पुरवठा योजना मंजूर झाल्याचा उल्लेख करत त्यांनी भाजपच्या चारही उमेदवारांना विजयी करण्याचे आवाहन केले. आमदार देवेंद्र कोठे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली शहर मध्य मतदारसंघासाठी एकशे सत्तेचाळीस कोटी रुपयांचा निधी मंजूर झाल्याचे सांगत काँग्रेसवर जोरदार टीका केली. पंधरा वर्षात काँग्रेस आमदारांना एवढा निधी मिळाला नाही. खासदार प्रणिती शिंदे यांनी प्रभाग अकरासाठी नव्वद लाख तरी दिले आहेत का, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. आपण संघटित राहिलो तर अंगणातील तुळस आणि देवळावरील कळस सुरक्षित राहील. एम I am सारख्या पक्षांना डोक्यावर बसवणे सोलापूरकरांना परवडणारे नाही, असा इशाराही त्यांनी दिला.